नमस्कार, मी किरण. Global Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बदलापुरातील नराधमावर कडक कारवाई करण्याची अभाविपची मागणी. डायघर, उरण आणि पश्चिम बंगाल येथील प्रकरण ताजं असतानाच ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरात एका शालेय लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झालाय. या गुन्ह्यात आरोपीला कठोर आणि परिणामकारक कारवाई करावी अशी मागणी अभाविप बदलापूर शाखेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने संबंधित विविध शासकीय व शैक्षणिक कार्यालयात निवेदनं देण्यात आली आहे. सोमवारी एकोणवीस तारखेला वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलापूर यांच्या यांनाही सदर मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. शिवाय बदलापुरात आज नागरिकांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करून घटनेचा संताप व्यक्त करून निषेध नोंद केलाय. तर बदलापूर घटनेची अतिशय गंभीर दखल घेऊन आरोपींवर फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी इशारा देऊन शाळकरी मुलींवर अत्याचाराची घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवर कारवाई देखील करणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इशारा दिलाय. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Thane, Badlapur, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.